नमस्ते, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे वाजले आहेत सहा वाजून एकोणचाळीस मिनिट आणि आता मला पिकअप आलेला आहे जुहूवरून, जायचं आहे पुणे. तुम्हाला लोकेशनला जाऊन दाखवतो. कस्टमरच्या लोकेशनवर आलोय आता. हे बघा, हे आहे जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल जुहू. इथून आता पिकअप आहे आणि इथून सरांना जायचं आहे पुण्याला. मित्रांनो बुकिंग दिलेली आहे. तर चला तुम्हाला सांगतो की तर चला तुम्हाला ड्रॉप केलं सांगतो ह्या बुकिंगची मला अमाऊंट किती भेटली. बघा, जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल जुहू. हे बघा जुहू जुहूचं जे डब्ल्यू मॅरियट. हे बघा जुहूचं J W Marriott hotel, five star hotel आहे. पुण्यामध्ये आता ड्रॉप झाला. लोकेशन दाखवतो तुम्हाला. हे बघा, औंधला ड्रॉप झालेला आहे आता. आता चाललोय सी एन जी भरायला. सी एन जी आहे चार पॉईंट, एकशे सहासष्ट किलोमीटर गाडी चालली. तर चला सी एन जी भरून घेतो. हे बघा, एकशे सहासष्ट किलोमीटर गाडी चालली, चार पॉईंट सी एन जी आहे. अकरा वाजून एकावन्न मिनिट झालेले आहेत. बाणेर रोड आहे हा. आता इथं आलोय सी एन जी भरायला. भारत पेट्रोलियमचा सी एन जी पंप आहे हा. मित्रांनो, गाड्या घेऊ नका, कारण धंद्याची खूप वाईट परिस्थिती आहे. कधी कधी महिना खूप बेकार जातो. गाड्या घेण्यासाठी तुम्ही लोन दुसरीकडे काढणार, डाऊन पेमेंटला वेगळं काढणार, गाडीचं लोन वेगळं असणार. लोन हे कधीच फिटत नाही. कर्ज काढून गाड्या आयुष्यात कधीच घेऊ नका. कर्ज काढला की ते तुमची मुद्दल तशीच राहते आणि फक्त व्याज फेडत बसावं लागतं आपल्याला. त्यामुळे गाड्या घेण्याच्या नादाला लागू नका. आता बघताय सध्या स्ट्राईक वगैरे कसे चाललेले आहेत, ह्याच्यावरून समजून जावा की धंदा नाही आहे.
ह्याचं त्याचं ऐकून गाड्या घेऊ नका अजिबात. बिझनेस खूपच डाऊन झालेला आहे. कधी कधी असं होतं की एवढी वाईट अवस्था आहे धंद्याची की गाडीचे हप्ते पण निघत नाहीत कधी कधी. त्यामुळे कुणाचं पण ऐकून गाड्या घेऊ नका. नव्वद रुपये पंच्याहत्तर पैसे सी एन जीचा रेट आहे. सी एन जी भरला पण काय सी एन जीला काय प्रेशरच नाहीये. हे बघा, सी एन जीला काय प्रेशरच नाहीये. तीनशे चाळीस रुपयाचा सी एन जी गेला पण काय प्रेशरच नाहीये. दोन पॉईंट कमी झाले. Offline C N G pump असल्यामुळे सी एन जीला प्रेशर नाहीये. चला, आता सी एन जी भरून झालेला आहे. आता पहिला जेवण करून घेतो. आता वाजलेले आहेत साडेबारा. मुंबई टू पुणे बुकिंगचे मला पैसे भेटले तीन हजार प्लस टोल. धंद्याची खरंच खूप बेकार अवस्था आहे. कुठं जर कंपनीला गाडी फिक्समध्ये लावायची आहे, जर कोणाकडे चांगली कंपनी असेल फिक्स पॅकेजमध्ये तर सांगा, कारण असं काय ही डेली काय बरोबर होईना झाले काय बिझनेस. कोणाकडे जर चांगली कंपनी असेल मंथली पॅकेज तर मेसेज करा, नंबर देतो माझा. लोकलला पण व्हॉट्सअप ग्रुपला पण सिडान गाडीच्या बुकिंग जास्त आहेत, Ertigaच्या बुकिंग लय कमी आहेत. असं वाटायला गाडी घेऊन फसल्यासारखं झालंय. सिडान गाडी घ्यायला पाहिजे होती, Ertiga घेतल्यामुळं सध्या नको वाटायला लागली, आता धंदाच नाही आहे. Ertiga नाही घ्यायला पाहिजे होती, कारण सिडान गाडीला जो बिझनेस आहे तो Ertigaला नाही आहे. Ertigaच्या बुकिंग कशा भेटतात, जर कुणाचा एअरपोर्टला ड्रॉप असेल, लगेज असेल, कुणाला रेल्वे स्टेशनला जायचं असेल, त्यांच्याकडे लगेज असेल तरच मोठी गाडी बुक करतात. नाही इतर वेळी तीन चार लोकांसाठी कोण Ertiga गाडी बुक नाही करत. त्यामुळे Ertiga गाडीच्या बुकिंग खूप डाऊन आहेत.
एक तर कामधंदा नाहीये, बुकिंग नाहीये. आता मी आहे हिंजेवाडीला. हे बघा, इथं माझी गाडी आहे आणि आता आर टी ओवाल्यांनी फाईन मारला मला दीड हजारचा. कसं जगायचं आणि कसं काय मारायचं हेच काही कळेना. इथं कुठेही नो पार्किंगचा बोर्ड नाहीये, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बिल्डिंग आहे इकडे, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा, कुठेही नाहीये नो पार्किंगचा बोर्ड. आणि असा इथं पाठीमागून फोटो काढून फाईन मारला दीड हजारचा. काय लोकांनी जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे. कसं जगायचं अवघड आहे. तीन हजारची बुकिंग आणायची आणि दीड हजार फाईन भरायचा. घर जाऊन कोळशाचा व्यापार. पुणे पोलिसांना माझी रिक्वेस्ट आहे, साहेब, मी गाडीमध्ये असताना मला फाईन मारलेला आहे. इथं कुठेही नो पार्किंगचा बोर्ड नाहीये, तरी पण मला दीड हजारचा फाईन मारलाय. काय करायचं तुम्हीच सांगा. कसं जगायचं आणि कसं काय करायचं. इथं एक एक रुपये जमवता जमवता घायला आले आणि त्यात असा दीड हजारचा फाईन.